दिसायला पण छान वाटतात बघा. हे बघा, आजची रेसिपी आहे अळूच्या पानाच्या अळवड्या. 2 पानं घेतली आहे, ती मी गावावरून आणलेली, म्हणजे मोठी आहे त्याच्यामुळे मी कट करून घेतली आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आगूळ, हळद, लाल तिखट म्हणजे मालवणी मसाला, आलं लसूण मिरचीचा ठेचा, तीळ, मीठ, जिरं आणि मी पाव किलो बेसन घेतले. आता हे सर्व मी मिक्स करून दाखवते. सगळं मिक्स करून दाखवते. आगूळ, 1 चमच जिरं, मीठ चवीप्रमाणे, आलं लसूणचा ठेचा, हळद, लाल तिखट, मालवणी मसाला 2 चमचे टाकले. थोडं पाणी टाकून मिक्स करून घेते सर्व. एकदम पाणी नाही टाकायचं. तीळ मी याच्यामध्ये नाही टाकणार, वरून लावणार आहे थोडेसे. हे सर्व असं मी मिक्स मला लावते वेळी दाखवते कसं लावणार आहे ते पानांना. आता मी हे सर्व असं लावून घेते पानांना. सर्व अर्धी पानं असल्यामुळे मला एकावर एक लावणार आहे. उलट सुलट लावायचं, इकडे असं, एकदा इकडे एकदा तिकडे, म्हणजे काय असं जाडसर होणार नाही, सगळं सेम होणार. पानं मोठी असली ना तर मला अजून एक वाटी लागलं, कारण मी पाव किलो घेतलं होतं पण त्याच्यामध्ये कमीच पडलं, मग अजून एक वाटी बेसन लागलं. मग अंदाजे 2 पानांना अर्धा किलो बेसन लागतं. सर्व लावून घेते. नंतर तुम्हाला उकड केल्यावरती दाखवते, उकडून घेते. चाळणीमध्ये उकडणार आहे मी. असं आपण पलई केलं ना तरी पण बेसन लावत जायचं, म्हणजे चिकटतात चांगलं. सुटत असेल ना तिथे बेसन लावायचं, सुटत नाही मग थोडं बेसन जास्त लावायचं, मग सुटत नाही. असं मी एक करून घेतलेलं आहे. तर मी आता हे दुसरं ठेवते. असं एकावर एक ठेवलंय मी. एक चौकटच ठेवणार आहे, त्या चौकटमध्ये कापायला बरं पडेल. मला नवीन एक स्टाईल आहे, रोल नाही बनवणार मी. जेवढं आपलं बेसन आहे ना ते सर्व लावून घ्यायचं पूर्ण. तर मी तुम्हाला नंतर दाखवते कशी करणार ते. पाणी ठेवलंय टोपामध्ये. आता ही चाळण ठेवते मी वरती आणि ह्याला आता 20 मिनिटं तरी ठेवणार उकडायला. याच्यावरती आता मी झाकण मारून ठेवते. 20 मिनिटाच्या नंतर तुम्हाला मी दाखवते कशी अळवडी उकडून येणार ती. हवा नाही जायला पाहिजे बाहेर, असं ठेवायचं. आपलं उकडून झालेले आहे अळवडी. आता तुम्हाला बघा छान उकडून थंड करत ठेवली होती थोडा वेळ 10 मिनिटं तरी ती झालेली आहे. तर मी तुम्हाला ही कट करून दाखवते.
मी असे चौकट चौकट कट करणार आहे, ते मी आता दाखवते तुम्हाला कसं केलं आहे. बघा किती छान मस्त लेअर आले असे. आता मी हे चौकटमध्येच कटिंग करून घेणार आहे. एक एक दिसायला पण छान वाटतात बघा. हे बघा, असं मी आता हे सर्व कटिंग करून घेते. एकदम पातळ कापायचे म्हणजे तळायला पण चांगलं होणार. असे मी आता हे सर्व कापून घेते आणि नंतर तुम्हाला फ्राय करताना दाखवते. तर मी फ्राय करून घेते. आपलं आता तेल मस्त गरम झालंय. आता मी गॅस जरा स्लो करते, फास्ट ठेवला होता. भरपूर तेल गरम झालेलं आहे. तळताना स्लो गॅसवरतीच ठेवायचे. बघा आपल्याला पलटायला पण चांगले वाटतात असे. थोडंसं लालसर करायचं. तर मी असे सर्व हे तळून घेते, नंतर मी तुम्हाला दाखवते. आपली झटपट अळूवडी तयार आहे. तुम्ही पण अशाच प्रकारे करा आणि आवडल्यास लाईक आणि शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या भागात.